नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari व Adhikari Mitra. बंधू भगिनींनो, आज शुक्रवार दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक चारशे ब्याऐंशी. या व्हिडिओद्वारे मी आज सतरा प्रश्नांना उत्तरं देणार आहे. जास्तीत जास्त प्रश्नांना उत्तरं देण्याचा प्रयत्न केला आहे, तरी देखील काही प्रश्न अनुत्तरित असतील तर त्याकरता संबंधितांनी मला कृपया स्मरणपत्र पाठवावं. प्रश्नांची उत्तरं देण्यास सुरुवात करण्यापूर्वी एक दोन गोष्टी पुन्हा सांगणं आवश्यक आहे की शक्यतो जे आपले प्रश्न असतील ते प्रश्न मी आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे मला पाठवताना त्या कॉमेंट्समध्ये वगैरे किंवा लिहू नका, शक्यतो ईमेलने पाठवा. पण त्याच्या म्हणजे मी अनेक वेळा आता सांगतो आहे की आपले जे प्रश्न असतात त्या जे गुंतागुंतीचे असतात, जे कागदपत्र असतात, जिथे खूप कागदपत्र असतात ती मला कागदपत्र नुसती न पाठवता शक्यतो आपण मी यशदामध्ये दर सोमवारी उपलब्ध असतो, त्या त्या ठिकाणी माझी मुलाखतीची वेळ व तारीख ठरवून घ्या आणि आपण कागदपत्रासह या, म्हणजे मला योग्य ते मार्गदर्शन करता येईल. पुष्कळ वेळा जर कागदपत्राचा नीट अभ्यास झाला नाही, प्रश्न संबंध आपल्याशी चर्चा केली नाही, तर कदाचित मला योग्य ते मार्गदर्शन करणं क अशक्य होईल. त्याचबरोबर मी दर सोमवारी सकाळी साडेदहा ते साडे अकरा या दरम्यान दूरध्वनीवर उपलब्ध असतो. तिथला दूरध्वनी क्रमांक मी अनेक वेळा सांगतो, पुन्हा एकदा सांगतो. तिथला नंबर आहे शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक नऊ आठ. या दूरध्वनीवर सकाळी साडे सोमवारी साडेदहा ते साडे अकरा या दरम्यान फोन करा. मी तुम्हाला निश्चित जे काही उत्तर असेल ते देण्याचा प्रयत्न त्यावेळेस करेन. त्यानंतर दुसरं, <clears throat> मगाशी मी सांगितलं, मुलाखतीची वेळ व तारीख ठरवून ठेवण्याकरता संपर्क करा वर्षा सावरखंडे आणि त्यांचा नंबर आहे शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक सहा तीन. आणखीन एक दोन गोष्टीचा हे करतो की लहान कुटुंबाचं जे प्रमाणपत्र आहे या संबंधात शासनाने नऊ दोन दोन हजार एकवीसला एका आर टी आयला म्हणजे माहितीच्या अधिकारात एकाने जो प्रश्न विचारला होता, राजू तुकाराम पाटे यांना शासनाने जे उत्तर दिलं आहे ते मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक दिलेली आहे. पण पुष्कळ वेळा कर्मचारी बंधू भगिनींकडून का असा मला प्रश्न येतो की आम्हाला ते डॉक्युमेंट उघडत नाही, काही ठिकाणी ते डॉक्युमेंट उघडत नाही. म्हणून मी आता काय केलं, ते जे पत्र केलं आहे त्याची ट्रू कॉपी केलेली आहे आणि ते गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक आजच्या व्हिडिओसोबत दिलेली आहे. त्यामुळे ते पत्र जे आहे ते आपल्याला डाउनलोड करून घेता येईल आणि त्या पत्रामध्ये स्पष्ट जे काय म्हटलं आहे ते आपल्याला पाहता येऊ शकेल. आता आणखीन या मी मी सांगितलं त्याप्रमाणे की परवा जो एकूण व्हिडिओ केला त्या व्हिडिओच्या बरोबर जे एखादा शासकीय कर्मचारी तो एकटं ते अपत्य असेल, म्हणजे एकटाच कर्मचारी असेल, त्याचा जर मृत्यू झाला तर त्याला त्याच्या आईवडील जर त्याच्यावर डिपेंड असतील तर त्यांना पेन्शन मिळेल. याच्यावर जो मी व्हिडिओ केला होता तो एक उच्च न्यायालयाचा निर्णय, त्याची चर्चा मी केली होती गेल्या मंगळवार बुधवारच्या व्हिडिओमध्ये. तर त्या ठिकाणी मी आपल्याला सांगेन की अनेकांची मागणी आली की शासनाने एक बावीस जानेवारी दोन हजार पंधराचं जे पत्र दिलं आहे त्या पत्राची प्रत पाठवा. मी ह्या मी त्यावेळेसही सांगितलं की हे जे पत्र आहे बावीस जानेवारी दोन हजार पंधरा ते गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची व्हि व्हिडिओ लिंक त्या व्हिडिओसोबत दिलेली आहे. पुष्कळांना अजूनही कल्पना ऐकणार नाही की व्हिडिओमध्ये हा जी अटॅचमेंट केलेली असते, म्हणजे शासन निर्णय असेल, जजमेंट असेल किंवा परिपत्रक, हे कसं डाउनलोड करावं. मी अनेक वेळा पूर्वी देखील सांगितलं, व्हिडिओचा जो विषय असतो त्या व्हिडिओ व्हिडिओच्या जो विषय तिथे दाखवलेला असतो त्याला म्हणतात डिस्क्रिप्शन बॉक्स, आणि त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोर नावाचा शब्द आहे, तिथे आपण क्लिक करा आणि तिथे केल्यावर ज्या जी कागदपत्र मी जोडलेली आहेत असं म्हटलं असतं त्याची लिंक तिथे दिसते. त्या लिंकच्या आधारे आपल्याला ते शासन निर्णय असेल शा किंवा न्यायालय निर्णय तो आपल्याला डाउनलोड करून घेईल. पण आपल्या सर्वांच्या माहितीकरता हा बावीस जानेवारी दो दोन हजार पंधरा पंधराचं जे शासनाचं पत्र आहे, ज्या अनेकांनी त्याची मागणी केली, काही लोकांनी मला स्वतंत्र मेल पाठवून ती मागणी केली, त्या पत्राची पुन्हा गुगलवर ड्राईव्हवरून त्याची लिंक आजच्या व्हिडिओसोबत दिलेली आहे. चला प्रश्नांची उत्तर देण्यास सुरुवात करतो. पहिला प्रश्न आहे की अधिकारी किंवा कर्मचारी अठ्ठावीस तीन दोन हजार पाच पूर्वी ज्याची नियुक्ती झाली असेल आणि त्याला दोन हजार पाच नंतर तिसरं अपत्य झालं तर त्यांना प्रमोशन देता येईल का? निश्चित. त्याला त्याचे गोपनीय अहवाल, त्याची सेवा ज्येष्ठता, इतर ज्या अटी त्याच्याबद्दल असतील तर त्यांना प्रमोशन देता येईल. मी अनेक वेळा आपल्याला सांगितलं आणि मगाशी आत्ताच्या अठ्ठावीस ज्या शासनाने जे पत्र पाठवलं त्या शासनाने पत्रामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की अठ्ठावीस तीन दोन हजार पाच पूर्वी जे सेवेमध्ये आले त्यांना लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापन हे नियम लागू नाहीत. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे अठ्ठावीस तीन दोन हजार पाच पूर्वी जर नियुक्ती झाली असेल आणि त्याला अठ्ठावीस तीन दोन हजार पाच नंतर जरी अपत्य झालं तरी त्याला प्रमोशन देता येईल. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. गर्भपात झालेल्यास किती वैद्यकीय रजा देय असते? आता गर्भपात झालेल्या रजा जा आहे तर याच्याप्रमाणे जास्तीत जास्त गर्भपाताकरता पंचेचाळीस दिवसाची रजा मिळ मिळते, पण ती तुमच्या सेवा संपूर्ण सेवा काळाच्यामध्ये. तर याच्यात एक अठ्ठावीस सात दोन हजार पंच्याण्णवचा वित्त विभागाचा निर्णय आहे आणि त्याच्यामध्ये रजा नियमामध्ये बदल जो केलेला आहे ते पण, त्यामुळे आपल्या प्रश्नाचं उत्तर जास्तीत जास्त रजा पंचेचाळीस दिवस असते. गर्भपात एक एकदा झाला त्यावेळेस डॉक्टरनी काय रेकमेंड केलं त्याप्रमाणे मिळेल. पण त्यानंतर आपल्या सेवा काळात असताना दोनदा तीनदा जे काय जर गर्भपात झाला तर जास्तीत जास्त रजा पंचेचाळीस दिवस मिळू नये. म्हणजे पहिल्या वेळेस जर पंचेचाळीस घेतले तर पुढे गर्भपात रजा मिळणार नाही. चला प्रश्न क्रमांक तीन, यांचं म्हणणं आहे की सेवानिवृत्त होताना सेवेची तीस वर्ष पूर्ण व्हायला एक महिना कमी आहे, तर आश्वासित प्रगती योजनेचा लाभ मिळेल का? या प्रश्न करताना मी मागे म्हटलं कसं उत्तर दिलं होतं की नाही मला आठवत नाही, परंतु तीस वर्ष झाली तर मग आपल्याला तिसरा लाभ मिळणार आहे. आपली जर तीस वर्ष झालेली नाही तर आपल्याला तिसरा लाभ मिळणं देय नाही आपल्याला. पहिले दोन लाभ मिळाले नसतील तर त्या त्याच्यासाठी तुम्ही मागणी करा, पण तीस वर्ष झाली जर नसतील तर तिसरा लाभ मिळणार नाही. चला प्रश्न क्रमांक चार, यांचं म्हणणं आहे की घरगुती कारणास्तव मुदतपूर्व सेवा निवृत्ती घेतली, ती सी ओ यांनी मान्य केली, पण परत मला कामावर रुळण्याची गरज आहे, तसे करता येईल का? आता या प्रश्नकर्त्याने निवृत्ती घेतली म्हणजे से त्यांना सेवानिवृत्ती मिळून किती दिवस झाले का फक्त नोटीस दिलेली आणि ती ॲक्सेप्ट, याचा काही खुलासा नाही. पण त्यांच्या मेलवरून जरा असं मला वाटतं की त्यांनी बरेच दिवसापूर्वी सेवानिवृत्ती घे घेतलेली आहे, स्वेच्छा सेवानिवृत्ती, आणि आता त्यांना पुन्हा परत कामावर यायचं तर तसं करता येणार नाही. चला प्रश्न क्रमांक पाच, या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे वेतनवाढी संबंधी आहे. आता कर आपल्याला माहिती आहे की एक जुलैला वेतनवाढ आहे. आता एक जुलैला वेतन असेल त्या दिवशी जर काम कर कर्मचारी कामावर हजर नसेल तर ती वेतनवाढ म्हणजे एक जुलैचीच वेतनवाढ ती दिली जाते ज्या तारखेला तो हजर होतो दिली जाते, म्हणजे काय त्यापासून त्याचा पगार वाढवला जातो. जुलैचीच वेतनवाढ असते. आता त्याचबरोबर त्यांचं असं म्हणणं आहे की कर्मचारी जर वैद्यकीय रजा किंवा अर्जित रजा मंजूर करून जर सुट्टीवर गेला असेल तर वेतनवाढ एक जुलैला द्यायची का? ही वेतनवाढ सेवापासून म्हणजे एक जुलैची वेतनवाढ आहे, पण तो जर रजेवर असेल तर त्याला जी लीव्ह सॅलरी मिळते ती लीव्ह सॅलरी त्या जो जाण्यापूर्वी त्याचा जो पगार असतात ते लक्षात घेऊन वेतन लीव्ह सॅलरी मिळते. म्हणजे थोडक्यात कर्मचाऱ्यांना मंजूर रजेवर जरी असला तरी त्याला मिळणाऱ्या एक जुलैच्या वेतनवाढीचा परिणाम म्हणजे त्याचा इफेक्ट द्यायचा असतो तो कामावर हजर झाल्यानंतर. थोडक्यात जुलै वेतनच्या वाढीचा तो कर्मचारी जेव्हा परत येईल तेव्हा त्याची वेतनवाढीप्रमाणे त्याचा पगार निश्चित केला जाईल. त्याच्या आधीच्या करता ज्या रजेवर असताना त्यांना जुन्या जो जा लीववर जाण्यापूर्वीचा जो पगार होता त्यानुसारच त्यांना लीव सॅलरी मिळेल. चला प्रश्न क्रमांक सहा, हे दिव्यांग कर्मचारी यांचं म्हणणं आहे की पदोन्नती देता येत नाही असं करव्या कार्यालयाचं म्हणणं आहे, तर यांना मार्गदर्शन पाहिजे. तर मी यायला पहिल्यांदा सांगेन की आपल्या एवढ्याशा पत मेलवरून काही कळत नाही आपण लागलात केव्हा, कुठल्या डिपार्टमेंटमध्ये आहात काय वगैरे. पण आपलं जर म्हणणं असेल की प्रमोशन देत नाहीत तर पहिल्यांदा आपण कार्यालय प्रमुखांकडे एक सविस्तर निवेदन द्या आणि पदोन्नतीची मागणी करा आणि तुम्हाला सांगण्यात येते, मग त्या पत्राला जे उत्तर मिळेल ते पत्राच्या उत्तरानंतर माझ्याशी जरा संपर्क साधा, म्हणजे त्यांनी दिलेलं उत्तर खरं जे आहे ते बरोबर आहे का नाही याचा मी खातरजमा करीन आणि नसेल तर पुढे काय करावं याची मी आपल्याला या संदर्भात मार्गदर्शन करीन. <clears throat> आता त्या संदर्भात आणखीन एक गोष्ट, आपल्याला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक सात. यांचे वडील आहेत जिल्हा परिषदेमध्ये प्राथमिक शाळेत उपशिक्षक होते. त्यांच्या विरुद्ध हे प्रवीण राठोड म्हणून आहेत, यांनी मागेही प्रश्नाचं उत्तर दिलं होतं. मी त्यांना म्हटलो की तुम्हाला जे रिटायरमेंट के तुमच्या वडिलांना जे रिटायर केलेलं आहे सक्तीने त्याचा आदेश पाठवा. पण त्यांनी मला काय पाठवले, सक्तीने सेवा किंवा त्यांच्याविरुद्ध जी विभागीय चौकशी द्याल्यानंतर त्यांना जी शिक्षा करायची होती त्याच्याकरता जी नोटीस आहे त्याची प्रत पाठवली होती. पण मी आपल्याला एवढं सांगेन की तुमच्या विभागीय चौकशी करून सक्तीने जर सेवानिवृत्त केलं असेल तरी आपल्या वडिलांना निवृत्ती वेतन मिळेल. आता ते कसं आहे, not more ते दोन तृतीयांशापेक्षा जे मिळालं असतं त्याच्यापेक्षा दोन तृतीयांशापेक्षा कमी नाही, एवढं तुम्हाला त्या ठिकाणी निश्चित वेतन मिळू शकेल. पण त्याच्याकरता मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे आपण जर कागदपत्र घेऊन एकदा माझ्याकडे आलात तर मी आपल्याला अधिक खुलासा करू शकेन. आणि पण त्यानंतर मग की आपल्याला सध्या जे आपल्याला सेवानिवृत्त केलं असलं तर आपल्याला जे काही सेवानिवृत्त आदेश काढला ते घेऊन माझ्याशी माझ्या मुलाखतीची वेळ व तारीख ठरवून घेऊन मला येऊन आपण भेटावं, कागदपत्र घेऊन या, म्हणजे मी आपल्याला त्या संदर्भात मी योग्य ते मार्गदर्शन करू शकेन. या सुषमा कल्याणी नवा यांचं म्हणणं आहे, या दोन हजार बावीसमध्ये सस्पेंड झाल्या, दोन मे दोन हजार पंचवीसला त्यांचं सेवेत पुनर्स्थापना झाली. आणि त्यांना मात्र त्यांचं असं म्हणणं आहे की सबसिस्टन्स अलाउन्स वगैरेचा अदर बेनिफिट्स तर त्यांच्याविरुद्ध काहीतरी कोर्ट केस दिसते, ते झाल्यानंतर सबसिस्टन्स अलाउन्सचा डिफरन्स देतील असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांचं म्हणणं सातव्या वेतन आयोगाप्रमाणे देखील सबसिस्टन्स अलाउन्स काही मिळालेला नाही, तर काय करावं? तर मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे या महिला सुषमाताईंना मी एवढंच सांगेन की आपण कागदपत्रासह घेऊन माझ्या मुलाखतीची वेळ ठरवून घेऊन मला येऊन भेटावं. चला, प्रश्न क्रमांक नऊ. हे कदाचित दिलीप भोसले म्हणून आहेत, साताऱ्याचे आहेत. आता यांचं म्हणणं ते प्रत्येक व्हिडिओ वगैरे पाहतात, पण त्यांचं असं म्हणणं आहे की कर्मचारी व अधिकारी हे वेळेत काम करत नाहीत. आता ही गोष्ट खरी आहे की प्रिव्हेन्शन ऑफ डिले ॲक्ट दोन हजार पाचच्या कायद्यानुसार कामाचा किती दिवसात काम संपवलं पाहिजे याच्यासंबंधी काही कालमर्यादा ठरवून दिलेली आहे. आता त्यानंतर दोन हजार अकराच्या परि शासन परिपत्रकामध्ये म्हटलेलं आहे की जे लोक कालमर्यादेमध्ये काम करणार नाहीत त्यांच्याविरुद्ध शिस्तभंगविषयक कारवाई केली पाहिजे, पण ती कारवाई होत नाही ही गोष्ट खरी आहे, यांची तक्तीच तक्रार आहे. आता त्यांचं म्हणणं काय करावं, एक तर कारवाई होत नसेल तर आपण लेखी द्या त्यांच्याकडे, एक त्या त्यांच्या कार्यालय प्रमुखांकडून असेल तर ते वरच्यांकडे अर्ज करा. आता मी शेवटी आपली लोकशाही आहे, मग आपला जो प्रश्न असेल असा प्रश्न आपल्या लोकप्रतिनिधींद्वारे देखील आपल्याला योग्य ठिकाणी मांडता येऊ शकेल. पण तो अनेक काही कर्मचारी असतात ते वेळेवर काम करतच नाहीत, त्यांच्याविरुद्ध कारवाईही व्हायला पाहिजे. आणि जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांनी या संदर्भामध्ये संबंधित कर्मचारी अधिकाऱ्यांना नुसतीच नोटीस देऊन नाही तर त्यांना शिक्षा केली पाहिजे. आपण मिल्याच्या प्रश्नाचा जो आहे ही अडचण अनेक जनतेतल्या लोकांची आहे हे देखील मी जाणून आहे, पण ह्याला उपाय मी मगाशी सांगितल्याप्रमाणे याच्याकरता आपण त्यांचे जे वरिष्ठ असतील किंवा मग लोकप्रतिनिधींद्वारे आपला प्रश्न मांडणं आणि संबंधाने वेळेवर कारवाई केली, यांच्यावर काय कारवाई केली. आपण माहितीच्या अधिकारामध्ये एखादा प्रश्न विचारा की या अधिकाऱ्याकडे हे काम इतक्या तारखेला होतं, ते के केव्हा पूर्ण झालं किंवा हे काम पूर्ण करण्यात त्याची कालमर्यादा नियमाप्रमाणे काय, असे जेव्हा प्रश्न विचाराल तेव्हा ते प्रश्नाची उत्तर देताना देखील त्या अधिकाऱ्यांना म्हणजे माहितीच्या अधिकाऱ्यात उत्तर देताना त्यांना निश्चित खातरजमा करा, अरे हे काम केलेलं नाही ते काम केलं पाहिजे असं उत्तर दे दिलं जाईल. म्हणून त्या दृष्टीने आपण प्रयत्न करा, पण आपली अडचण मी समजू शकतो. प्रश्न क्रमांक दहा, यांचं म्हणणं जिल्हा परिषद रायगडमध्ये दहा वर्षानंतर बदली दुसऱ्या तालुक्यात झाली. आता त्यांना त्यामुळे अजून ते हजर झालेले नाहीत. आता त्यांना दुसरा तालुका हवा आहे. त्या सी ओना भेटल्या, त्या सी ओ म्हणा म्हणाल्या की डिव्हिजनल कमिशनरची परवानगी आणा किंवा त्यांची मंजुरी आणा. आता याच्या संबंधीचा नियम नियम आहे का? आता असा नियम आहे की नाही मला माहीत नाही, पण आपल्या जिल्हा परिषदेमध्ये आपण काम करता तिथे चौकशी करा. पण आपण एका शेवटी आपण का शासनामध्ये किंवा जिल्हा परिषदेमध्ये जेव्हा काम करता तेव्हा या तालुक्यातून त्या तालुक्यात बदली होणं स्वाभाविकच आहे. हा नोकरीचा स्थायी भाव आहे आणि हे बदली करण्याचे अधिकार शासनाला किंवा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना या यांना आहेत. पण तरी देखील आपल्याला काय वाटत असेल या नियम आहे का, पण आपण याकरता पाहिजे तर आयुक्तांकडे जाऊन त्या मुलाखतीची वेळ ठरवून घ्या किंवा त्यांना अर्ज करा. पण असा नेमका नियम आहे किंवा काय याची मला माहिती नाही. प्रश्न क्रमांक अकरा, हे गौतम भालेराव म्हणून पोलीस अधिकारी आहेत, परभणी जिल्हा पोलीस प्रमुखांच्या कार्यालयात काम करतात. आता त्यांचं म्हणणं की एखादा पोलीस कर्मचाऱ्यांना कामावरून बडतर्फ केलं किंवा सक्तीनं जर सेवानिवृत्त केलं तर त्याला त्या त्याचा जो काळ असतो म्हणजे त्याला बडतर्फ केल्यानंतर पुन्हा जर मॅटनी म्हणजे महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणे किंवा न्यायालय त्याची पुनर्स्थापना केली, म्हणजे बडतर्फीचा आदेश रद्द केला किंवा सक्तीने सेवानिवृत्तीचा आदेश जर रद्द केला तर त्या ठिकाणी मात्र जो काळ असतो पुन्हा सेवे, कारण एकदा बडतर्फ केल्यानंतर पुन्हा सेवेत पुनर्स्थापना न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे केली याच्यामधला जो काळ असतो तो काळ कसा ठरवला पाहिजे या याची जरूर आहे. आणि हे ठरवल्याशिवाय त्याला किती पगार द्यायचा काय नाही, तर आता त्याला किती वेतन द्यावं ह्या हे ठरवण्याचे अधिकार महाराष्ट्र नागरी सेवा पदग्रहण अवधी, स्वेतर सेवा व निलंबन, काढून टाकणे, बडतर्फणे या काळातील प्रदाने नियम एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये नियम सत्तर आहे. तो नियम आपण सत्तर पहा आणि त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की एकदा सेवेत पुनर्स्थापना झाल्यानंतर त्या जो गैरहजेरीचा काळ आहे त्या काळातलं काय वेतन वगैरे द्यावं हे ज्यां तुमची जी नियुक्ती अधिकारी आहे त्यांना त्यांना आदेश तसा काढावा लागतो. मग तो आदेश काढल्यानंतर त्याला अपील, तो जर आपल्याला मान्य नसेल तर त्याच्यावर अपील करायचं याचा निर्णय करता येईल. अर्थात हा आदेश काढताना कोर्टाने काही निर्देश दिलेले आहेत का? काही वेळा जर पुनर्स्थापना करण्यात आली तर काही वेळा कोर्टही निर्देश देत असतं किंवा मॅटही निर्देश देत असतं की पगारात काय द्यावं वगैरे, पण ते न्याय न्यायालयाचं न्यायालयीन निर्णय लक्षात घेऊन आणि नियम सत्तर तरतुदी लक्षात घेऊन नियुक्ती अधिकाऱ्यांना हा काळ कसा नियमित करावा, त्याचे किती वेतन भत्ते द्यावे याचा आदेश काढावा लागतो. तर कृपया आपण नियम सत्तर पहा, त्यानंतर काही अडचण असेल तर मला विचारा. प्रश्न क्रमांक बारा हे प्रदीप फडतरे म्हणून आहेत, यांनी आपला नुसता एक जनरल प्रश्न विचारला, निवृत्ती वेतन विषयक जी आर व परिपत्रके पाहिजे. जी आर प्रत्येक अहो जी आर निवृत्ती वेतनाच्या विषयी जी आर खूप आहेत, परिपत्रके खूप आहेत, ती आपल्याला एकदम काहीशी की देता येणार नाही. आपल्याला जर याच्याकरता काही जर असेल तर मगाशी मी सांगितले आपण यशदामध्ये एकदा प्रत्यक्ष येवा, भेटा आणि आपला नेमका प्रश्न काय तर सांगा, म्हणजे त्यातल्या संबंधीची संबंधित जे परिपत्रक किंवा शासन निर्णय तो त्याची प्रत मी आपल्याला देऊ शकेन. प्रश्न क्रमांक तेरा, हे म्हाडामध्ये सरळ सेवेमध्ये दोन हजार बावीसमध्ये क्लार्क म्हणून लागले, पण त्यांच्यावर काहीतरी एक चिटिंगचा काहीतरी वा त्यांच्यावर केस लाग करण्यात आली आणि मग त्याचा जो निर्णय कोर्टाने केला त्यांच्या बाजूचा निर्णय झाला, पण मग मॅटर सुप्रीम कोर्टामध्ये वगैरे केली आणि त्यामुळे त्यांना आता कामावर घेतलेलं आहे. परंतु त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या सिनियरिटीच्या बाबतीमध्ये काय, कारण मग आता मग माझं म्हणणं या बाबतीमध्ये, कारण मॅटर सुप्रीम कोर्टामध्ये गेलेली आहे, सर्वोच्च न्यायालयामध्ये नेमके निर्णय काय झालेले आहेत, त्यांनी रिव्ह्यू पिटिशनसुद्धा गव्हर्नमेंटने केला होता, तोही डिसमिस झाला असं आपण म्हणताय, पण त्यामुळे हे कागदपत्र पाहिल्याशिवाय मला नेमका योग्य ते मार्गदर्शन करता येणार नाही. आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे वर्षा सावरखंडे यांच्याशी संपर्क साधा, शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक सहा तीन, आणि माझ्या मुलाखतीची तारीख व वेळ ठरवून घ्या आणि कागदपत्रासह येऊन मला भेटा.
आता प्रश्न क्रमांक चौदा, या म्हण यांचं म्हणणं आहे की यांना हे कनिष्ठ अभियंता लातूर सिंचन विभागात आहेत, यांच्याविरुद्ध विभागीय चौकशी झाली, अहवाल यांना प्राप्त झाला. आता अहवाल प्राप्त झाला, आता त्याच्यावर निवेदन मागितलं आहे. आता निवेदनावर का काय द्यावं यासंबंधी त्यांना मार्गदर्शन माझ्याकडून मार्गदर्शन पाहिजे. तर मी सांगेन या सोमवारी आपण मला सकाळी साडेदहा ते साडे अकरा या दरम्यान मला फोन करा, म्हणजे मी सांगेन. पुढचा प्रश्न क्रमांक, हे विक्रांत पवार म्हणून आहेत, पुण्यामधल्याच उपसंचालक आरोग्य विभागामध्ये काम करतात. यांना सेवा ज्येष्ठतेविषयी मार्गदर्शन पाहिजे. आपण पुण्यात राहता, कागदपत्रासह पुण्यात येऊन मला भेटा, सोमवारी मुलाखतीची वेळ व तारीख ठरवून घेऊन घ्या, मी आपल्याला निश्चित योग्य ते मार्गदर्शन करू शकेन. आणि हो, येताना मात्र सर्व कागदपत्र आणा. पुढचा प्रश्न आहे, यांची प पस्तीस वर्ष सेवा झाली पण त्यांना काही हे मिळालं काय, प्रमोशन कुठलं मिळालं नाही असं त्यांचं म्हणणं. यांचा प्रयोग परिसर वगैरे आहे असं त्यांचं असं म्हणणं. आता पस्तीस वर्ष सेवा झाली, प्रमोशन का मिळालं नाही हे पाहायला पाहिजे. कारण प्रमोशन देताना आपले गोपनीय अहवाल चांगले असले पाहिजे, सिनियरिटीप्रमाणे प्रमोशन मिळतं. आणि आता शासनाने पण देखील प्रमोशन दिलं नाही तर आश्वासित प्रगती योजनेचा लाभ मिळतो, पण तो लाभ देताना देखील सेवा ज्येष्ठता, गोपनीय अहवाल याची प्रतवारी चांगली असणं आवश्यक असते. तेव्हा नेमकं आपल्या बाबतीत काय हे जर माझ्याकडून जाणून आणि माझं जर मार्गदर्शन पाहिजे असेल, मी मगाशी पुन्हा सांगतो त्याप्रमाणे आपण निश्चित मला येऊन सोमवारी माझ्या मुलाखतीची वेळ व तारीख ठरवून मला भेटावं. चला, प्रश्न क्रमांक सात, यांचं म्हणणं आहे सतरा जून दोन हजार पाचला या शिक्षक पदावर रुजू झाल्या, दोन अपत्य आहेत. आता दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये तिसरं अपत्य झालं तर नोकरीत अडथळा येईल का? पहा, पुन्हा लक्षात ठेवा, मगाशी सुरुवातीला मी या व्हिडिओ सुरुवात करण्यापूर्वीच एक खुलासा केला होता की काय, जे शासनाने या संदर्भामध्ये खुलासा देणारं पत्र माहितीच्या अधिकारात एका पाटे नावाच्या ग्रस्तांना पाठवलं आहे, त्याची प्रत मी आजच्या व्हिडिओच्या सोबत त्याची लिंक दिलेली आहे. आता मुद्दा काय, आपली नेमणूक अठ्ठावीस तीन दोन हजार पाच नंतरची आहे, म्हणजे आपल्याला लहान कुटुंब प्रतिज्ञापन नियम दोन हजार पाच लागू आहेत. आता आपण जेव्हा लागला तेव्हा क शास जर आपण शा शासकीय कर्मचारी असाल तर आपल्याकडून लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापन लिहून घेतलं असेल आणि आता आपल्याला त्या त्यावेळी दोन अपत्य येतात, तिसरं अपत्य झालं तर आपल्यावर निश्चित कारवाई होऊ शकते. कारण आपल्याकडून जर प्रतिज्ञापन घेतलं असेल त्या प्रतिज्ञापनामध्येच असं म्हटलं आहे की मला सध्या दोन अपत्य आहे आणि तिसरं अपत्य झालं तर मी सेवेत राहण्यास अनर्ह ठरेन असं लिहून घेतलेलं आहे. त्यामुळे तिसरं अपत्य झालं तर नोकरीत निश्चित अडथळा येऊ शकतो. आता पु शेवटच्या प्रश्नाकडे येऊया. सेवानिवृत्तीपूर्वी कारणापूर्वी यांना नोटीस दिली, यांचं म्हणणं नोटीस दिली, दोषारोपपत्र नाही. आणि सेवानिवृत्तीनंतर चार वर्षानंतर त्यांना दोषारोपपत्र दिलं.
आता हे दोषारोपपत्र जे जे दिलं तर त्या जोड दोषारोपपत्राबरोबर चा एकंदर चार म्हणजे चार प्रपत्र दिली, म्हणजे मेमो दिला आणि चार. आता यांचं पहिलं असं म्हणणं की जे पहिल्यांदा कारणे दाखवा नोटीस दिली होती ते त्याच्यात जे म्हटलं होतं ते दोषारोप दोषारोपपत्रात टाकून दोषारोपपत्र मात्र सेवानिवृत्तीनंतर दिलं, तर हे योग्य आहे का? सेमी आपल्याकडे महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीच्या प्रमाणे निश्चित आपल्याविरुद्ध आपल्याला दोषारोपपत्र सेवानिवृत्तीनंतर देता येतं. आपण ज्या अर्थी सेवानिवृत्ती म्हणालेत, बहुतेक आपल्या आपण जे लागलेले आहात ते एक अकरा दोन हजार पाच पूर्वीचे असल्यामुळे आपल्याला महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी लागू आहेत. आणि तिथल्या नियम सत्तावीसमध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की जर कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर देखील त्यांच्याविरुद्ध विभागीय चौकशी करता येते. पण त्याच्यामध्ये एक असं टाक घातलेलं आहे की कु जे दोषारोप दिले असतात ते दोषारोप जी घटना असते, म्हणजे तुम्ही जर दोषारोप दिलं आपल्याला चार दिवसांनी, त्या तारखेच्या आधीच्या चार वर्षामध्ये जी घटना असेल त्याच्या संबंधित फक्त दोषारोपपत्र देता येतं. तेव्हा आपण आपल्या जे दोषारोपपत्र दिले आहेत त्यातले दोषारोप कुठले आहेत, कुठल्या घटनेसंदर्भात आहे याची आपण खातरजमा करा. आणि मग जरूर तर मगाशी मी सांगितले मुलाखतीची वेळ घेऊन कागदपत्र असं घेऊन या किंवा मला ईमेलद्वारे पाठवा. आता याबद्दल प्रश्न विचारला की याच्यात जोडपत्र एक ते चार म्हणजे काय असतात. आपल्याकडे महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये म्हटलेलं आहे की कर्मचाऱ्याला जेव्हा दोषारोप द्यायचे असतात तर दोषारोप देण्याकरता त्याला एक मेमो द्यावा लागतो, म्हणजे वरती फॉरवर्डिंग लेटर ज्याला म्हणता येईल असं. आणि त्याच्याबरोबर चार जोडपत्र असतात. पहिलं जोडपत्र असतं दोषारोपपत्र, दुसरं असतं विवरणपत्र, म्हणजे दोषारोप म्हणजे नेमकी गैरवर्तणूक काय आहे ते दाखवलेलं असतं. विवरणपत्रामध्ये त्या दोषारोपाच्या संबंधी म्हणजे दोषारोप केव्हा झाला, कुठे झाला, काय झाला याच्या संबंधीचे जे विवरण असतं ते विवरणपत्रात द्यायचं असतं, ज्याला इंग्लिशमध्ये स्टेटमेंट स्टेटमेंट ऑफ ॲलिगेशन आहे. मग तिसरं जोडपत्र कागदपत्राची यादी, म्हणजे ज्या कागदपत्रांच्या आधारे आपले हे तुमच्या विरुद्धचे किंवा ज्याला न ही नोटीस दिली जाते दोषारोपपत्र, ते दोषारोप सिद्ध करण्याकरता जे कागदपत्र लागतात दिले जात प्रोड्यूस केले जाणार आहेत त्याची यादी, म्हणजे हे जोडपत्र तीन. आणि जोडपत्र चार म्हणजे आपल्या विरुद्धचे दोषारोप जे आहेत ते सिद्ध करण्याकरता कोण साक्षीदार असणार आहेत त्या साक्षीदारांची यादी दिली असे, अशी जोडपत्र एक ते चार द्या. मित्रांनो, मी मगाशी सांगितले आज ही अठरा प्रश्नांची उत्तरं दिली. आता या प्रश्नांची उत्तरं दिल्यानंतर सुरुवातीला मी आपल्या व्हिडिओचा विषयच काय असतो, शासकीय निर्णय परिपत्रके व तुमचे प्रश्न उत्तरे. आता गेल्या आठवड्यामधला एक शासनाचा जो वित्त विभागाने एक शासन निर्णय निर्गमित केला आहे त्याची माहिती देतो. ती सर्वसाधारणपणे मी सुरुवातीला देतो, पण आज मात्र प्रश्नांची उत्तरं झाल्यानंतर त्याची माहिती देत असतो आहे. ती माहिती अशी की आपल्याला माहिती आहे की राज्य शासकीय कर्मचाऱ्यांकरता एक समूह व्यक वैयक्तिक अपघात योजना चार फेब्रुवारी दोन हजार सोळापासून लागू आणि ती त्या शासन निर्णयाने एक एप्रिल दोन हजार सोळापासून लागू केलेली आहे. काय मी म्हणतो कुठली ही योजना? काय? राज्य शासकीय कर्मचारी समूह वैयक्तिक अपघात योजना. अपघातामध्ये मृत्यू झाला तर त्याला जे काही कॉम्पेन्सेशन, तर ते त्याच्याकरता ही योजना आहे. ही योजना लागली झाली एक एप्रिल दोन हजार सोळाला. त्यानंतर ही योजना महाराष्ट्रात काम करणाऱ्या भारतीय प्रशासन सेवामधल्या भारतीय वनसेवा, नंतर हीच योजना श शासनाची जी निमशासकीय आस्थापना आहेत तिथल्या व अधिकारी व कर्मचाऱ्यांना यांना देखील लागू करण्यात आलेली आहे. आता याकरता जेव्हा नियम व अटी त्यांनी अकरा ऑगस्ट दोन हजार सतराच्या शासन निर्णयामध्ये निश्चित केले, पण आता या आज जो जो शासन निर्णय तीस जून दोन हजार पंचवीसला एक शासन निर्णय वित्त विभागाने निर्गमित केला आहे, त्यामध्ये ज्या काय अतिरिक्त अटी व शर्ती दाखवलेल्या आहेत, म्हणजे एखादा अपघात झाल्यानंतर कर्मचाऱ्याला जे प्रदान पैसे रक द्यायचे असतात ते लवकर मिळावेत किंवा त्याच्यामध्ये स काही अडचण येऊ नये याच्याकरता याचा एक आढावा घेऊन नवीन अटी व शर्तीचा समावेश करण्यात आला आहे. आणि तो शासन निर्णय तीस जून दोन हजार पंचवीसला शासनाने निर्गमित केलेला आहे. आता यातलं काय मुख्य म्हटलं आहे, जर त्या ठिकाणी आपण नामनिर्देशन पत्र दिलं नसेल किंवा दिलेलं नामनिर्देशन पत्र अग्राह्य असेल तर मग आपल्याला वारसापत्र पण सादर करावे लागणार आहे. आणि नंतर मग जास्त अनेक जर वारस असतील तर मिळणारी जी रक्कम असेल ती विभागून द्यायची असेल तर मग आपल्याला कार्यकारी दंडाधिकाऱ्यांच्या समोर पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर संमतीपत्र देणं आवश्यक लागेल. मग आपण देखील जी कागदपत्र सा म्हणजे अश आपण याचा अर्थ जिथे एखादा कर्मचारी चा मृत्यू झाला तर त्यांच्या वारसात जी कागदपत्र वगैरे दाखल करावी लागतात ती कागदपत्र संशाकित केली करावी लागतात आणि मग त्याच्यात विभाग वर्गणी दिलेली आहे किंवा नाही, कारण याच्यात जशी ग्रुप इन्शुरन्स स्कीमसाठी वेतनातून रक्कम केली जाते तशीच या वैयक्तिक अपघात योजनासाठी देखील आपल्याला वर्गणी करून आपल्याला म्हणजे कपात करावी लागते, ते कॉन्ट्रीब्युशन घ्यावं लागतं, ते काय तरी पाहावं लागतं. मित्रांनो, हा एक नवीन प्रकारचा शासन निर्णय नवीन झाला म्हणून मी त्याची आज माहिती दिली. नेहमीप्रमाणे हा शासन निर्णय गुगल ड्राईव्हवर अपलोड केलेला आहे. आता मी आपल्याला एवढंच सांगेन की हा जो एक दोन हजार सोळाला जो सुरू झालेला आहे त्यासंबंधी अकरा ऑगस्ट दोन हजार सतराच्या नियमामध्ये काही शर्ती घातल्या त्या जरा आपण पहा. म्हणजे मग अपघातामध्ये काय मृत्यू झाला, जखमी झाला, काय देतं वगैरे याची आपण माहिती करून घ्या. पण आज ज्या नवीन अटी वगैरे घातल्या आहेत त्याची माहिती मी आपल्याला दिली आहे. मित्रांनो, खूप वेळ झाला, आता येथेच थांबतो. आपण आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा. आणि मी आप जसं आपल्याला मागे देखील सांगितलं की व्हिडिओ क्रमांक चारशे बहात्तर जो आहे तो आपण पहा. त्या व्हिडिओ क्रमांक चारशे बहात्तर दोन व्हिडिओ छोटे छोटे एक मिनटाचे व्हिडिओ केलेले आहेत. ते व्हिडिओ जे आहेत ते बोरसे नावाचे, विष्णुकांत बोरसे नावाच्या एक विभागीय चौकशी अभ्यासक त्यांनी केलेले आहे. ते व्हिडिओ जर पाहिले तर कर्मचारी व अधिकारी मित्र हा व्हिडिओ चॅनल कसा आपल्याला उपयुक्त आहे हे आपल्या लक्षात येईल. आणि हा चॅनलला सबस्क्राईब करण्याकरता क्यू आर कोडद्वारे देखील आपल्याला त्या चॅनलवर जाता येईल आणि आपल्याला सबस्क्राईब करता येईल. मित्रांनो, येथेच थांबतो, खूप वेळ झाला. आपल्या मगाशी सांगितल्याप्रमाणे पुन्हा आपण भेटणार आहोत पुढच्या शुक्रवारी आणि त्या व्हिडिओचा विषय असणार आहे तुमचे प्रश्न आमची उत्तरे. नमस्कार.